नमस्कार मित्रांनो, आता मी जे तुम्हाला झाड दाखवत आहे, हे झाड समोर दिसत आहे तुम्हाला, हे जे झाड दिसत आहे बघा, हे रोप, हे आहे सर्पगंधा. हे सर्पगंधा ज्या ठिकाणी हे झाडं असतील त्या ठिकाणी सर्प हा येत नाही. आणि हे इथं बोर्डसुद्धा आहे, मी पंजाबराव कृषी नागार्जुनमध्ये आलेला आहो. या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे सर्पगंधा. आणि हे ब्लड प्रेशरसाठी सुद्धा काम पडते याचं. अशा पद्धतीचं हे झाड आहे. ते जे बी आयुर्वेदिक मेडिसिन असेल आणि त्याच्यामध्ये समजा ब्लड प्रेशरवर काम करणार असेल तर ही वनस्पती फार चांगले काम करते. हिचं नाव आहे सर्पगंधा. तर आणि विशेष म्हणजे आपल्या दारामध्ये जर लावलं तर शास्त्रामध्ये अशी याचा उल्लेख आहे की तुम्हाला सापापासून रक्षण करणारं झाड आहे, यात साप येत नाही, असं याचं विशेष काय आहे या झाडाची. याला म्हणतात सर्पगंधा. हे सर्पगंधा अवश्य दारामध्ये असली पाहिजे आणि ब्लड प्रेशरसाठी सुद्धा फार चांगला आहे. इथं मी आलेलो आहे. हा इथं मला जो दिसत आहे इकडे हा हा जंगली लसण आहे. हा जो दिसत आहे पुरा जंगली लसण आहे. हा हा संपूर्ण जंगली लसण आहे. इकडे त्या दूरवर कोरफड लागेल आहे. हे पहा जंगली लसूण. तर हे जे पतंजली ऋषी जे होते, पतंजली ऋषींनी यांनी फार मोठं वनस्पतीवर काम केलेलं आहे. त्यांचं दर्शन तुम्हाला घडवतो मी. पतंजली ऋषी आणि यांच्या सानिध्यामध्ये हे इथं लागलेले आहे लवण तुळस. हे लवण तुळस आहे इथं दिलेली. हा इथं पान कांदा दिला आहे, हा पान कांदा. आज आम्ही फिरत फिरत इकडे आलेलो आहोत. पाषाणभेद म्हणतात, हा पाषाणभेद. हे बघा, पाषाणभेदची वनस्पती आहे. हा शुभमसुद्धा माझ्यासमोर आलेला आहे इकडे. आज काय झाड घेतलं, कसं झाड घेतलं आहे?
हे चहा, गवती चहा.
गवती चहा घेतला. तर काही वनस्पती घ्यायसाठी आलेलो आम्ही इथसा. आणि हे सदाफुली आहे, सदाफुली शुगरसाठी काम करते सदाफुली.